मला मला असं वाटतं की अगदीच वाटू शकतं यार ऑडिशन मागावंसं. कारण अर्थात आता मी आधी केलेले रोल्सच वेगळे होते. मी सरस्वती होती तर गावाकडची मुलगी होते. मनवा जेव्हा मी रोल केला होता तू अशी जवळी राहामध्ये, तेव्हा ते कॅरेक्टर वेगळं होतं टीचरचं. आत्ता गावाकडची असले तरी सुशिक्षित होते, वेगळ्या बॅकग्राऊंडमधनं आलेले होते आणि दरवेळेला चॅनलमधले जे डिसिजन मेकर्स असतात ते बदलत असतात. सो त्यांनी आपलं काम बघितलेलंच असलं पाहिजे असं नाही आहे. तर अशा वेळेला जर का त्यांना वाटलं की बाबा मला ही कॅरेक्टर म्हणून कशी दिसते, त्या कॉस्ट्यूममध्ये कशी दिसते, ती कशी बोलते, ती त्या वयाची वाटते का, ती या फॅमिलीमधली वाटते का, हे एकदा मला तिच्या स्क्रीन टेस्टमधनं बघायचं आहे, which I think is fair enough. आणि हे लॉकडाऊन नंतर बऱ्याच काळाने हा झालेला प्रोजेक्ट आहे. 2022च्या ऑगस्टमध्ये ह्याचं कास्टिंग झालं आहे आणि त्याआधी जवळपास मी 3 वर्ष मालिका नव्हती केली. So I was okay with it. कारण जेव्हा मला कळलं की एक असा शो येतो, मी आधी घरनं एक ऑडिशन पाठवलं होतं त्यासाठी. ते ओके झाल्यानंतर मला सेटवर बोलवण्यात आलं आणि मग सेटवरती प्रॉपर लुक टेस्ट झाली होती माझी. सो मला अजिबात त्यात काही चुकीचं वाटत नाही. म्हणजे काही ठिकाणी अगदीच फेअर आहे ऑडिशन्स जर मागत असतील तर.
अगदीच खूप छान थॉट आहे तितीक्षा. पण अजिंक्य, तुझ्या कास्टिंगबद्दल काय सांगशील? मालिका संपते पण तरी सुद्धा प्रेक्षकांना कळू देत, म्हणजे काय होती ती प्रोसिजर किंवा तुझ्याकडे अद्वैत कसा आला?
सर मगाशी म्हणाले की मी त्यांनी सांगितलंच की कसं काय झालं होतं, पण जसं तितीक्षा म्हणाली तसंच आहे की जेव्हा एखादा डिरेक्टर किंवा एखादा क्रिएटिव्ह माणूस एखादी स्टोरी व्हिज्युअलाइज करत असतो तर त्याला एका एका कॅरेक्टरचं कास्टिंग करताना त्याला बघणं खूप गरजेचं असतं की तो त्या कपड्यांमध्ये, त्या लुकमध्ये कसा दिसतोय आणि ते सगळं एकंदरीत त्या सगळ्या पिक्चरमध्ये तो कसा दिसणार आहे हे त्याला बघणं खूप गरजेचं असतं. तर मला असं वाटतं की ऑडिशन्स करणं आणि घेणं खूप गरजेचं आहे, म्हणजे प्रोसेसचा एक भाग आहे आणि तो झालाच पाहिजे किंवा तो महत्त्वाचा भाग आहे, त्याला नाही म्हणायचं काही कारणच नाही. आणि माझी पण दो मला
म्हणजे आता मला असं वाटतं की ऐश्वर्याताईकडनं वगैरे तिने स्वतःला इतक्या वर्षात इतकं प्रूव्ह केलं आहे, तर मे बी तिच्याकडे मागत नसतील हे आणि मग तिने तर नसेल मागितलं आणि which is also fair, कारण की she has proven herself in different roles, she has done different ages आणि तिचं काम न बघितलेली माणसं फार कमी आहेत.
हा मग कदाचित या भूमिकेसाठी तिच्याकडे नसेल मागितलं,
तर
पण मी ह्या 2 वर्षात तिला काही अशा रोलसाठी ऑडिशन्स करताना पण बघितलंय की ज्या आणि ती खूप चांगल्या ह्याने करते.
हां, एक्झॅक्टली. आम्ही स्वतः ऑडिशन्स रेकॉर्ड केलेले होते तिचे.
हां, it's part of process. तर त्यात असं काय कमीपणा वाटण्यासारखं खरंच काहीच नाही आहे, मग हा विषयच नाही आला पाहिजे.
एक्झॅक्टली.
अगदीच.
marathi चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.